आता आपण थोडीशी याच्यामध्ये हा पावभाजीचा थोडासा रस्सा टाकूया, थोडीशी कोथिंबीर टाकूया. ह्या भाज्या शिजलेल्या आहे. आता आपण या मॅशरने अशा मॅश करून घेऊया. Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला चमचमीत अशी पावभाजी बनवून दाखवणार आहे, तेव्हा तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याच्यानंतर मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटेल. चला आता आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी भाज्या घेतलेल्या आहे. हे अर्ध बीट मी कापून असं फोडे केलेले आहे. त्याच्यानंतर मी एक गाजर घेतलेला आहे, त्याच्या पण अशा फोड्या केलेल्या आहे. नंतर 200 ग्रॅम फ्लावर घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी एक सिमला मिरची अशी एकदम बारीक कापून घेतलेली आहे. एक बटाटा घेतलेला आहे, त्या बटाट्याच्या पण अशा फोड्या केलेल्या आहे. त्याच्यानंतर वाटाणा घेतलेला आहे, 200 ग्रॅम वाटाणा आहे हा. गॅस पेटवते मी. कुकर गरम करायला ठेवला आहे. कुकर गरम झालेला आहे. आता आपण 2 चमचे तेल टाकूया. त्याच्यामध्ये थोडंसं बटर टाकूया. चमच्याने असं हलवून घेऊया आपण. थोडेसे जिरे टाकूया. 1 चमचा आपण पावभाजी मसाला टाकूया. त्याच्यानंतर ह्या भाज्या टाकायच्या आहे. चांगलं असं चांगलं परतून घ्यायचं असं.
हे बघा, व्यवस्थित परतून झालेले आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचं आहे. कुकरचं झाकण लावून आपल्याला 3 शिट्ट्या घ्यायच्या आहे. हे बघा, कुकरमध्ये ह्या भाज्या शिजलेल्या आहे. आता आपण या मॅशरने अशा मॅश करून घेऊया. हे बघा, व्यवस्थित मी मॅश करून घेतलेले आहे. हे बघा, गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. चला आता आपण फोडणी देऊया. तर मी सर्वात प्रथम बटर टाकते. आता आपण 1 चमचा जिरे टाकूया. चांगलं तडतडून द्यायचे. त्याच्यानंतर आपण हा एकदम बारीक कापून घेतलेला कांदा आहे हा टाकूया. चांगला परतून घ्यायचा. हे बघा, आता आपण टोमॅटो टाकूया. टोमॅटो पण चांगला परतून घ्यायचा आहे. हे बघा, व्यवस्थित परतून झालेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये मसाले ॲड करायचे आहे.
पावभाजी मसाला टाकते. त्याच्यानंतर 1 चमचा मी मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. कश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, तिखट नाही आणि कलर येतो चांगला. 1 चमचा मी हळद पावडर घेतलेली आहे. त्याच्यानंतर आलं लसणाची पेस्ट, चांगलं परतून घ्यायचं असं. त्याच्यानंतर आपण ही कसुरी मेथी टाकूया, भाजीला सुगंध छान येतो. आणि आपण अर्धा ग्लास पाणी टाकूया शिजण्यासाठी. 5 मिनिट शिजून देऊया. हे बघा, मस्त एकजीव झालेला आहे आणि कलर पण छान आलेला आहे. आता आपण ह्या भाज्या, हे बघा, ह्या भाज्या आपण आता याच्यामध्ये टाकूया ग्रेव्हीमध्ये. हे बघा, हे बघा थोडीशी घट्ट आहे तर आपण पाणी टाकूया थोडंसं. आणि 5 ते 6 मिनिट आपण शिजून घेऊया. हे बघा, 5 ते 6 मिनिट मस्त मी शिजून घेतलेलं आहे. छान कलर पण आलेला आहे. हे बघा, सुगंध पण छान सुटलेला आहे. तवा मी गरम करायला ठेवलेला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये बटर टाकायचं आहे. आपल्याला पाव गरम करून घ्यायचे आहे. हे बघा, ह्या पद्धतीनं मी असा कापून घेतलेला आहे पाव. आता आपण थोडीशी याच्यामध्ये हा पावभाजीचा थोडासा रस्सा टाकूया, थोडीशी कोथिंबीर टाकूया.
हे बघा, आपली एकदम चमचमीत अशी पावभाजी तयार झालेली आहे. तुम्ही पण बनवून बघा, एकदम साधी सोपी रेसिपी आहे. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.